श्रावणी बाळा welcome. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, हर हर महादेव. बाळा, तब्येत ठीक नाहीये का तुझी? केक कटिंग केला का? काय बघते चोरून चोरून? चोरून चोरून बघू नको बाळा, मी तुला दिसणार नाहीये चोरून चोरून बघितलं तर. माझी मी मस्त आहे. अच्छा, केक कटिंग केलास का? चिलट कुठून आले यार? विंडो खोलली, चिलट आले. कॉलवर बोलते, बाय. हो हो, बाय बाय, काळजी घे. कसम की कसम है, कसम से हमको प्यार है सिर्फ तुमसे, अभी प्यार ना होगा फिर हमसे, कसम की कसम है कसम से.
हमको प्यार है सिर्फ तुमसे, हमको प्यार है. हॅपी बर्थडे श्रावणी ताई. हा, हॅपी बर्थडे श्रावणी बाळा. गेली वाटतं बघ ते पवन दादा, ती गेली वाटतं. आज तिला कॉल येत असतील ना रे सगळ्यांचे, फ्रेंडचे, रिलेटिव्ह वगैरे, त्यामुळे ती बिझी दिसते. Welcome भावा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. झालं का तुझं चहापाणी? कसा आहे? का बरं, काय झालं आता? काय झालं तुला नाराज व्हायला? मी आवाज मिक्सर चालू केले की आवाज म्यूट करते, असं समजू नको की मी बोलत नाहीये, बरं का पवन दादा. कसं माझं काही चुकलंय सांग मला, नाराज नको हो. घरी आहे का? चहा झाला काय? चहा नाही घेतला भावा, मी चहा बंद केली ना, ग्रीन टी घेते. ग्रीन टी परत चालू केली मी. राणी ताई की जय हो. राज दादा welcome. कामावर आहे, जॉबवर. बरं बरं ठीक आहे. राज दादा welcome. चहा पाणी झालं का भावा? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद सपोर्ट कमेंटसाठी. लाईक करा.
हो ताई, तुझा झाला का? नाही रे बाबा, मी ग्रीन टी घ्यायची मला आता. पण ना काय लाईट तिचं काय कधी पण जाते ना, तर मला करंजी बनवायची आहे तिळाची, बरे का? तू खाल्ली का कधी तिळाची करंजी? गूळ घालून तीळ वाटते मी मिक्सरला, त्याच्या करंज्या बनवायच्या आहेत. कारण ना ह्या करंज्या माझ्या घरामध्ये सगळ्यांना आवडतात राजदादा. आणि ना त्याचं ते मसाला बनवते मी, तिळाचं कूट करते मी. चहा घेत नाहीये, ग्रीन टी घ्यायची, पण ती बनवायची राहिली आहे अजून, घ्यायची आहे मला. सुपर, मस्त लागते. हा भावा, तू खाल्ली वाटतं, खूप छान लागते भावा. मला ना ते तुला सांगते, ओले खोबऱ्याच्या एक बनवले मी, खोबऱ्याच्या बनवून झाल्या ती पोळीमध्ये. आणि ना मला ते रवा वगैरे घालतात बघ पहिला करायचे, ते नाही आवडत करंजी खायला. मला तिळाची करंजी आवडते आणि खोबऱ्याची आवडते. म्हणजे बा घरात बाबूला पण तसंच आहे, त्याला पण खोबऱ्याची तिळाची आवडते. हाय. तिळाची करंजी कधी खाल्ली नाही, पण खूप छान लागत असेल. लय भारी लागते. तू एकदा खाल्ली ना राजदादा, तर तू मम्मीला तीच बनवायला सांगशील, माहितीये का? तू समज तिळाची तेलची खाल्ली असेलच की, सेम बॅटर असतो फक्त ना, करंजाचं जे खालचं बॅटर असतं ना तेच बनवायचं आणि त्याच्यामध्ये ते सारण भरून बनवायची, तळायची ती करंजी करून, खूप भारी लागते. आणि ना थंडीच्या दिवसामध्ये बघ मी हमेशा पोळी खाते, हमेशा म्हणजे तिळाची पोळी खाते रोज सकाळी नाश्त्याला, तिळाची पोळी आणि तूप. म्हणजे रोज जरी नाही खाल्ली तरी एक दिवस गॅप करून तरी नक्कीच खाते. त्यामुळे मी आता खूप सारं करून ठेवायला लागली.
धन्यवाद राजदादा. राजदादा सुपर क्वालिटी लागते. हा, <laughs> सुपर क्वालिटी लागते खरंच. माझ्या भावानं पण खाल्लेली दिसते. मला ना तुला सांगते, माझी मम्मी बनवायची म्हणून मला सवयी आहे लहानपणापासून. ते जी माझी मम्मी बनवायची ना, आम्ही जी लहानपणी खाल्लंय ना तीच मी खाते आणि माझ्या मुलांना पण खाऊ घालते. तर बघ, सकाळी जाताना मी तीळ भाजून गेली होती आणि आता आल्यावर बनवायला लागले. हा बोल आता. अगं बाळा, प पवन दादा तुला विश करतोय. श्रावणी बाळा, पवन दादा तुला विश करतोय. लागणार आणि राणीताईंनी बनवली तर काही विषय आहे का? अ, चढव झाडावर. हरभऱ्याचं झाड सुकलंय पण ऊन आणि आता पाऊस बंद झालाय. बर का राजदादा, ते झाड सुकलं यार, आता नको त्या झाडावर चढायचं. फिर हमसे कसम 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 से सिर्फ तुमसे अब तुम्हारे हो फिर हम.